सध्याच्या परिस्थिती मी असं म्हणेन, हा जो शेतकरी क्लास आहे त्यांनी एक गोष्टीवरती पूर्णपणे लक्ष घेतलं पाहिजे की भारतीय जनता पक्षाचं सरकार, आर एस एसचं सरकार जे आहे ते भांडवलदारांच्या बाजूने आहे आणि व्यापाऱ्यांच्या बाजूने आहे. त्यांचं एकमेव धोरण जे आहे ते म्हणजे की सत्ता, म्हणजे आर्थिक सत्ता आणि उत्पादनाची साधनं, मग जमीनसुद्धा एक उत्पादनाचं साधन आहे, हे कमीत कमी लोकांमध्ये कशा रीतीने राहील याचा त्यांचा प्रयत्न आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये यशवंतराव चव्हाणांनी महाराष्ट्रामध्ये आणि भूदान चळवळीने, विनोबा भावेंच्या भूवान भूदान चळवळीने जे लँड रिफॉर्म्स कायदे झाले आणि त्या लँड रिफॉर्म्स कायद्यामुळे अनेक जण जमिनीचे मालक झाले, ती परिस्थिती पुन्हा त्यांना उलथवायची आहे आणि नव्या पद्धतीने इथे असणारा फक्त काहीच मालक आणि उरलेला सगळा नोकरदार वर्ग अशी सिस्टम त्यांना असणारा निर्माण करायची आहे, ज्याच्यामध्ये जमिनीवरती फार मोठा डोळा आहे असं दिसतंय. तेव्हा शेतकऱ्यांनी या सरकारला पुन्हा येऊ देऊ नये हा मी त्यांना असणारा सल्ला दिलेला आहे.
प्रधानमंत्री मोदीजी यवतमाळच्या दौऱ्यावर होते. अब की बार चार सौ पार.
मी एवढंच करणार आहे की त्यांनी फक्त दीडशे स्कोअर करून दाखवावा. त्या पिचवरती थांबता थांबता दीडशेचा स्कोअर त्यांनी करून दाखवला तर फार मोठी उपलब्धी असं मी त्या ठिकाणी मानणार आहे.
पण सर, दोन हजार चारमध्ये इंडिया शायनिंगचा नारा दिला होता अटल बिहारींच्या सर सरकारनं तेव्हाच्या, तर तेव्हाचीच परिस्थिती आताही असं तुम्हाला वाटतं का? म्हणजे
आत्ताच्या ह्याच्यामध्ये असणारं केंद्र शासन जे आहे हे ग्राउंड रियालिटीशी कुठलाही संबंध नाही. त्यांना असणारं जे काही इंटेलिजन्स मिळते ती इंटेलिजन्स जी आहे ती चुकीचं इंटेलिजन्स मिळते आणि म्हणून पक्ष फोडून त्यांना असं वाटतं की आपलं चारशे पास पास करू. तुम्ही पक्ष फोडाल, नेते विकत घ्याल, पण मतदार तर तुम्ही विकत घेऊ शकणार नाही. मतदार ह्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे.
सर, महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला आहे, त्यात फक्त वंचितला दोनच जागा दिल्या आहेत.
मला माहीत नाही, अजून माझ्यापर्यंत तो फॉर्म्युला आला नाही. आमच्या असणारे धैर्यवान फुंडकर जे आहेत ते अधिकृतरित्याने याच्यावरती बोलतील.
माझा फक्त एक प्रश्न नाही, काल फक्त एक संदिग्धता निर्माण झाली होती काल जे.
Thank you. मला काहीच माहिती नाही त्याच्याबद्दलचं.
संजय राऊत म्हणते असा प्रस्तावच आला नाही.
याचं काही व्यवस्थित थोडं.
माझं स्वतःचं म्हणणं असं आहे, धैर्यवान फुंडकरशी आपण बोलावं त्या संदर्भात. Thank you. प्रश्न असा आहे की आम्ही मागेही म्हणालो होतो की जरांगे पाटलांची उमेदवारी दिली पाहिजे, कारण का ते एक आंदोलन लढतात आहेत, गरीब मराठ्यांचं आंदोलन लढतात आहेत. त्या गरीब मराठ्यांचा प्रश्न हा पार्लमेंटचा प्रश्न आहे आणि त्यांनी पार्लमेंटमध्ये आलं पाहिजे. ह्या हेतूने पक्षामध्ये चर्चा होऊन ती मागणी मागण्यात आलेली आहे.
बाळासाहेब, तुमचं ऐकतात जरांगे पाटील, तर लोकसभा लढवण्याच्या दृष्टीने त्यांची मनधरणी कराल का तुम्ही?
ते आम्ही असणारा ते प्रस्ताव तिथे आहे, त्यांनी ठरवायचा, निर्णय त्यांनी घ्यायचा.